पार्टी ऑफ इंडियाचे ज्येष्ठ नेते मामा येवले जे नांदेडमध्ये राहत होते, पण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला मजबूत करण्यासाठी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा चेहरा मराठवाड्यामध्ये मजबूत करण्यासाठी त्यांचं मोठं योगदान मिळालेलं आहे. आंबेडकरी चळवळीला गती आणण्यासाठी, आंबेडकरी चळवळीला मजबूत करण्यासाठी मामा येवले यांचा जो आदर्श आहे तो आमच्या समोर आहे. माननीय अनिल गवई साहेब यांच्यासोबत अनेक वर्षे ते राहिले आणि त्यांच्याबरोबर ते इमान इतबारी त्यांनी काम करत राहिले. रिपब्लिकन पक्षाला मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये वाढवत राहिले. पण अचानक त्यांचं सत्याऐंशीव्या वर्षी त्यांचं निधन झाल्याची वार्ता मला आता समजली. आज मी दोन दिवसापासून मी दिल्लीमध्ये आहे आणि त्यांचे बंधू जे प्रकाश येवले आहे त्यांच्याकडून मला मेसेज आला आणि एक दुःखदायक अशा पद्धतीची वार्ता मला आता समजली. अनेक वर्षे ज्यांनी आंबेडकरी चळवळ ही आपली मानली, दलित, गोरगरीब लोक, झोपडपट्टीतले लोक त्यांना न्याय देण्यासाठी सातत्यानं संघर्ष करत राहिले, अनेक आंदोलनामध्ये त्यांनी भाग घेतला. असे मामा येवले आज आपल्यामध्ये नाही, पण त्यांची आठवणी मात्र नांदेडकरांच्या मनामध्ये, महाराष्ट्रातल्या तमाम लोकांच्या मनामध्ये, मराठवाड्यातल्या अनेक लोकांच्या मनामध्ये त्या जिवंत राहणार आहेत. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्ष या नात्याने माननीय नरेंद्र मोदी सरकारमध्ये सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून, दलित पॅन्थर ऑफ इंडियाचा, भारतीय दलित पॅन्थरचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि मामा येवले हे अत्यंत सॉफ्ट विचाराचे होते, अत्यंत रिलेशन चांगले ठेवणारे होते. माझ्यासोबत त्यांचे अत्यंत चांगले संबंध होते. जरी आम्ही पॅन्थरची मुवमेंट चालवली असली तरी रिपब्लिकन पक्ष म्हणून पॅन्थरसारख्या एका संघर्षशील संघटनेला पाठिंबा देण्याचं काम त्यांनी अनेक वेळेला केलेलं होतं. आणि रिपब्लिकन ऐक्य ज्यावेळेला झालं त्यावेळेला गवई साहेबांच्या सोबत सातत्यानं त्यांची भेट अनेक वेळेला झाली आणि रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य झालं, पण ते फार काळ टिकलं नाही. पण तो विषय वेगळा आहे. पण आज मामा येवले जाणं हे आमच्यासाठी अत्यंत दुःखदायक आहे. मला त्यांच्या जाण्याचं नक्कीच मला मोठं दुःख आहे. आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या परिवारामधला ज्येष्ठ नेता आम्ही गमावून बसलेलो आहोत. त्या माननीय मामा येवले यांना मी माझ्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने, भारत सरकारचा राज्यमंत्री म्हणून मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.